इंग्रजी शिकूया इंग्रजी आली पाहिजे का पाहिजे कॉन्फिडन्ससाठी का पाहिजे ऑफकोर्स पर्सनॅलिटीसाठी व्यक्तिमत्वासाठी आणि का पाहिजे करिअरसाठी आजचा व्हिडिओ थोडासा स्पेशल आहे आज एक स्टोरी आहे जी तुम्हाला सांगणार आहे पहिले मराठीमध्ये आणि त्याच्यात ट्रान्सलेट सांगेन मी इंग्लिशमध्ये फायदा काय होतो की अंडरस्टँडिंग चांगली होत असते कारण अंडरस्टँडिंग महत्त्वाची आहे अँड दॅट्स मोटिव्ह ऑफ दिस टुडेज व्हिडिओ करेक्ट कारण की इंग्रजी येण्यासाठी तुम्हाला ऐकलं पाहिजे इंग्रजी विद्यार्थ्यांना आलीच पाहिजे ॲक्च्युली जे विद्यार्थी किंवा जे कॉलेज किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे विद्यार्थी आहेत त्यांना इंग्रजी का आली पाहिजे जेणेकरून फ्युचरमध्ये त्यांना जॉब वगैरे कुठे मिळताना किंवा इंटरव्ह्यूमध्ये त्रास होऊ नये त्याच्या मागचं मानस किंवा त्यांनी इंटेन्शन ते आहे त्यासाठी इंग्रजी आली पाहिजे आणि आपल्या चॅनलचा उद्देश तोच आहे की आपल्या महाराष्ट्रीयन मुलांना इंग्रजी आली पाहिजे अँड दॅट इज द ग्रेटेस्ट मोटिव्ह ऑफ दिस चॅनल करेक्ट ती स्टोरी सांगेन मी पहिले मराठीमध्ये आणि नंतर सांगेन इंग्लिशमध्ये काय होऊन जाईल की अंडरस्टँडिंग विल बी व्हेरी बेटर करेक्ट लेट स्टार्ट तर एक दे रोज शॉपकीपर एक दुकानदार होतं आणि त्याच्याकडे अनेक दुकानं होते आणि एका दिवशी काय झालं एक त्या दुकानामध्ये एका दुकानामध्ये एक, एक, दुकाना एक दुकाना दुकाना मुलगा आला आणि त्याला जॉबची आवश्यकता होती आणि त्यांना जॉब मिळाल्यानंतर दुकानदाराला ती दया आली आणि तो मुलगा चांगला वाटल्यामुळे त्यांना दुकानावर ठेवलं काही दिवसानंतर तो त्या दुकानदारनं पाहिला हा मुलगा हार्डवर्किंग आहे मेहनती आहे विश्वासू आहे आणि त्याला म्हटलं की माझ्याकडे भरपूर दुकान आहेत त्यातले एक दुकान आहे हे जे दुकान आहे तू सांभाळ आणि जे काही तू कमवशील त्यातल्या काही पर्सेंटेज मला पंधरावीस टक्के मला देत जा त्या मुलाला किंवा त्या तरुण तरुणाला चांगलं वाटलं आणि त्यानं तेव्हापासून ते तो अधिक मेहनत करू लागला भरपूर पैसे कमवू लागला आणि काही पर्सेंटेज किंवा जे काही कि का पैसे पंधरावीस टक्के आपल्या मालकाला देऊ लागलं असं करत करत काय झालं एके दिवशी त्याच्या मनात आलं की मी एवढी मेहनत करत आहे दुकानदाराला का देऊ किंवा मालकाला का दो त्याचा काय रोल आहे याच्यामध्ये आणि त्याच्या निगेटिव्ह माइंड किंवा जे काही त्याचं निगेटिव्ह माइंडसेट त्याचा त्याला त्या गोष्टीला विचार करण्यास प्रवृत्त केला आणि जेव्हा पुढच्या महिन्यात दुकानदार आला त्यावेळेस त्यानं दुकानदार सांगितलं मी मेहनत करत आहे मी तुम्हाला पैसा का द्यावा दुकानदार काहीच म्हटलं नाही आणि हा तो निघून गेला गोष्ट सिंपल आहे असंच होतं देवाच्या बाबतीमध्ये देव आपलं सर्व काही देतो चांगली चांगलं स्वा म्हणजे आपलं तब्येत आरोग्य किंवा मेहनत करण्याची कला सगळं दिलं असतं पण जेव्हा आपण आनंदी असतो सुखी असतो त्यावेळी देवा आपल्या देवाची आठवण येत नाही पण देवाची अपेक्षा काय असते मी तुला सगळं काय दिलं आहे त्यातलं काही पोर्शन तू इतरांसाठी वापरत चल असं नाही की पैसे दे किंवा देवाच्या नावाने पैसेच दे वाटप कर नाही ज्याला कोणी गरज आहे त्याला हेल्प कर मग ते कोणत्या पतीन राहू कधी पैशाच्या पद्धतीनं किंवा मा कोणत्या माध्यमातून किंवा मा त्याला समजवून सांगून किंवा इतरांशी चांगलं बोलणे सुद्धा इट्स अ गॉड्स वर्क देवाची अपेक्षा एवढीच आहे की माझी जे बाकी मुलं आहेत देवाचे लेकर आहेत त्यांची आपण काळजी घ्यावी ज्यांना खरंच गरज आहे आणि देवांना तेवढंच रिटर्न पाहिजे असतं कारण देवानं आपल्याला भरपूर दिलं असतं आता ही स्टोरी झाली मराठीमध्ये आता सेम स्टोरी मी सांगेन इंग्लिशमध्ये प्रयत्न करा समजून घेण्याचा कारण कसं आहे आपण पाहिलं असेल जेव्हा इंग्लिशमध्ये कसं आहे जेवढं ऐकतं म्हणजे इंग्रजी जर इम्प्रूव्ह करायची असेल तर तुम्हाला ऐकावं लागेल अँड दॅट इज द ब्युटी करेक्ट तर वन्स अपॉन ऑन टाईम नाव आय एम गोईंट टेल दिस स्टोरी इन इंग्लिश वन्स अपॉन टाईम देर वॉज अ रिच मर्चंट और रिच शॉपकीपर ही हॅड मेनी शॉप्स वन डे ही वॉज ॲट वन ऑफ हिज शॉप अँड देर केम अ यंग पर्सन हू नीडेड अ जॉब अँड आज द शॉपकीपर मे आय गेट द जॉब हिअर The shopkeeper said, "You're welcome, no problem." And shopkeeper thought that he is really needy, and he gave him job. Now he was working there. That young person was working there, and he earned the confidence or maybe faith of his master. Now the master was sure that this young gentleman is really faithful, honest, and surely he will carry on. So one day he told him, "I have many shop." The shopkeeper told him, "I have many shop. I am going to give this shop to you." you should take care of the shop and whatever you are earning profit you just give some percentage to me the young person was very happy now next day onwards he was sitting in the shop and uh, he was doing his business very properly he earned good amount or good wealth and giving some portion every month to his master that shopkeeper original master but one day he thought i am working hard why should i give him some portion to my master because I am working hard for this and he decided not to give that portion or profit or percentage some percentage to this master next month this master or the shopkeeper came and asked for a percentage the young man said sorry actually I am working hard I should not give you the shopkeeper or master did not say anything and went away uh, with smile same thing happened with god. god has given us everything. lot of gifts. good health. of course, uh, good, uh, what i would mean say, prospect for our uh, hard work. our great strength. sometimes wealth also. but what do we give to him in return? actually, god doesn't want that we should give him some money or some wealth. god just expects that whatever we have, we should give some portion to others to his other children maybe in form of sometime money maybe in form of some uh, charity etc he doesn't want anything from his devotees or bhaktam and that is the outcome of this story that sometime whenever someone is needy we should try to help them using good words also is a uh, divine work counseling for to uh, depress one is also divine work टॉकिंग नाईसली टू अदर्स इज ऑल्सो गुड वर्क डुईंग सम चॅरिटी इज ऑल्सो गुड वर्क दान धर्म इन अवर लँग्वेज अँड दॅट इज द ग्रेट मेसेज ऑफ दी स्टोरी नाव टेल मी डू यू लाईक दिस स्टोरी स्टोरी कशी वाटली ऑफकोर्स तुम्ही पाहिलं असेल मी पहिल्यांदा सांगितली मराठीमध्ये नंतर ट्रान्सलेट केलं इंग्लिशमध्ये जेणेकरून आपल्या चॅनलचा मोठी काय इंग्रजी आली पाहिजे आणि इंग्रजी येण्यासाठी ऐकणं जरुरी आहे इनपुट ज्याला आपण म्हणतो जेणेकरून आउटपुट म्हणजे बोलणं चांगलं येईल अफकोर्स स्टोरी कशी वाटली तुम्ही कॉमेंट बॉक्समधून जरूर लिहिणार आहात आय एम इगरली वेटिंग फॉर युअर कॉमेंट्स मीन वाईल आय टेक युअर कायंडली बट डोंट फर्गेट टू सब्सक्राइब अवर चॅनल बिकॉज युअर कॉमेंट्स अँड सबस्क्रिप्शन विल बूस्ट माय एनर्जी मीन वाईल हॅव ग्रेट टाईम बाय बाय